चला तर मग आज बघूया लिंबाचं आंबट गोड तिखट असं झटपटीत बनणारं चविष्ट लोणचं. हाय, मी स्वाती आणि व्लॉग विथ स्वाती मुसळेमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. एका टोपल्यात मी पाणी घेतलेलं आहे, त्यात थोडंसं मीठ टाकून जी लिंबं आहेत ती 10-1 मिनिट भिजायला ठेवायची. म्हणजे त्यात लिंबाला जर कडसरपणा असेल किंवा काही माती धूळ अशी लागलेली असेल ते स्वच्छ निघून जातं. त्यानंतर एक सुती कपडा घ्यायचा किंवा कॉटनचा कपडा, त्यावर लिंब ठेवून त्या लिंबांना चांगलं पुसून घ्यायचं. पाणी थोडंही राहू द्यायचं नाही. लिंब पुसणं झाल्याच्या नंतर एका लिंबाचे 8 असे काप करून घ्यायचे, म्हणजे छोटे छोटे पीसेस करून घ्यायचे. त्या जेवढ्या बिया आहेत त्या सगळ्या बिया काढून टाकायच्या. जर बिया राहिल्या तर लोणचं कडसर होतं, म्हणून बिया बिलकुल राहू द्यायच्या नाही. अशा प्रकारे मी सगळे लिंब कट करून घेते आहे. जवळपास मी 10 लिंब घेतलेली आहेत. त्या 10 लिंबासाठी मी 3 चमचे लाल तिखट घेतलेला आहे, 1.5 चमचा मी मीठ घेतलेला आहे, 1 चमचा जिरा पावडर आणि थोडंसं काळं मीठ. त्यानंतर 1 वाटी साखर घेतलेली आहे. हे लोणचं आपण गोड बनवत आहोत म्हणून 1 वाटी साखर मी त्यात घालत आहे. त्यानंतर त्यात लाल तिखट, मीठ, जिरे पावडर आणि काळं मीठ हे सगळं घालून त्या लिंबांच्या फोडींसोबत मिक्स करून घेत आहे. हे सगळं जे आपण टाकलेलं आहे ते लिंबाच्या फोडीला व्यवस्थित लागलं पाहिजे, सगळं एकजीव छान झालं पाहिजे. त्यानंतर एका इडली पात्रामध्ये किंवा कुकरमध्ये असं वाफवायला ठेवायचं आहे आपल्याला आणि जवळपास याला 15 ते 20 मिनिट लागतील वाफायला. जर तुम्ही कुकरमध्ये ठेवत असाल तर 10 ते 12 व्हिजल म्हणजे सिट्या होऊ द्याव्या लागतील. 20 मिनिट झालेले आहेत. चला बघूया मग लिंबाच्या फोडी शिजल्यात की नाही. जर तुमच्या लिंबाची साल जाडसर असेल तर तुम्हाला 20 मिनिटापेक्षा जास्तही वेळ लागू शकतो. मी घेतलेल्या लिंबाची साल जास्त जाड नव्हती म्हणून मला वाटत आहे की हे शिजले असतील म्हणून मी एक फोड घेऊन त्याचं मागच्या सालाला दाबून बघते की ती नरम पडली का नाही. ही छानपैकी नरम पडली आहे, तुम्ही बघू शकता. मग मला परत ठेवायची गरज नाही. मी आता ह्याच्यातल्या फोडी वेगळ्या करून यात जे पाणी आहे, आपण साखरेचं पाणी झालेलं आहे ते असं एका कढईत शिजायला ठेवते आणि फोडी सेपरेट करते.
या पाण्याला घट्ट असं होऊ द्यायचं, म्हणजे त्याला थोडी थिकनेस येऊ द्यायची. त्यानंतर गॅस बंद करून टाकायचा आणि ज्या फोडी आपण सेपरेट काढून ठेवल्या होत्या त्या फोडी यात टाकायच्या. या फोडी टाकल्याच्या नंतर गॅस बिलकुल ऑन करायचा नाही. जर गॅस चालू ठेवला तर या फोडी वातळ होतील. याला छान असं मिक्स करून घ्यायचं आणि आपलं छानपैकी आंबट गोड आणि तिखट लोणचं रेडी आहे. थंड झाल्यावर हे अजून थोडं घट्ट होईल. तुम्हाला कसं वाटलं हे लोणचं कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि हो, तुम्ही पण ट्राय करा. चला मग व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.